कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन. रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजन
अंध आईवडिलांना व्याकुळ होऊन त्यांचा झालेला मृत्यू, इथपासून ते राम, सीता, लक्ष्मणाचा वनवास, रावणाची एंट्री, हनुमानाची भेट, वानरसेनेची निर्मिती, इथपासून घनघोर युद्ध आणि मग रावणाचा वध आणि अयोध्येत रामाचं पुन्हा स्वागत, इथपर्यंत असे संपूर्ण रामायण असा प्रवास 2 तासात चिमुकल्यांसमोर उलगडला. निमित्त होतं ते विश्वकर्मा विद्यालय रामलीला या थीमवरील स्नेहसंमेलनाचं. बिबवेवाडी येथील बन्सीलाल रामनाथ अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्टच्या विश्वकर्मा विद्यालय इंग्रजी माध्यमाचं वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या दिमाखात आणि उत्साहात झालं. वार्षिक स्नेहसंमेलनात शाळेतील 500हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. शाळेच्या संचालिका मधु शितोळे यांनी ट्रस्टच्या विविध शाखांचा परिचय करून दिला. कार्यक्रमाच्या वेळी विविध स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांना विविध पारितोषिकं देऊन गौरवण्यात आलं. शाळेत 100% उपस्थित असलेल्या तब्बल 15पेक्षा अधिक विद्यार्थ्यांचा यावेळी विशेष गौरव करण्यात आला. तर बेस्ट टीचर शर्मिला आणि दिव्या या टीचर्सचा विशेष गौरव करण्यात आला. शाळेच्या अध्यक्षा डॉक्टर तृप्ती अगरवाल यांच्या संकल्पनेतून संचालिका मधु शितोळे, मुख्याध्यापिका सुलभा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या यशास पर्यवेक्षक अशोक वीर, अमोल धनगर आणि अलका ठक्कर, सांस्कृतिक समिती, इतर सर्व शिक्षकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.